तर नमस्कार मंडळी, मी ऋषिकेश आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्लॉगमध्ये. तर मंडळी, आज आपण प्रवास करणार आहोत पुणे ते छत्रपती संभाजीनगर. तर आज कुठल्या गाडीने आपण प्रवास करणार आहोत, काय आपल्याला वाहन मिळणार आहे, ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, मी आता सध्या माझ्या रूमवर आहे आणि इथून मी आता थोड्या वेळात निघणार आहे. तर हे बघू शकता, ही एक बॅग घेतलेली आहे आणि अजून एक बॅग आहे माझ्यासोबत. अशा दोन बॅग मी घेतलेल्या आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओला करूया सुरुवात.
तर आपण आपण चाललोय. तर मंडळी, आपल्याला बस भेटलेली आहे आणि बस आपली जी आहे जालन्यापर्यंत आहे. तर आता आपण बसलेलो आहोत वाघोली या ठिकाणावरून. अशा प्रकारची बस आहे, तुम्ही बघू शकता. आणि तिकीट भाडे पडले आपल्याला चंदननगर ते सिडको छत्रपती संभाजीनगर तीनशे त्र्याण्णव रुपये. तर मित्रांनो, आपण वाघोलीतून बसलो आहे आणि आपल्याला तिकीट भाडं जे आहे ते चंदननगरवरून लागले. आता तुम्हाला बस पुढे कुठे तर थांबली तिथे तुम्हाला बसची प्रॉपर माहिती सांगेल.
बस फेल झालेली वाटते, समोर पॅसेंजर इथे थांबलेले.
तर मंडळी, आपण आता पोहोचलेलो आहोत शिरूरच्या थोडं पुढं आल्यावर. इथे धनश्री म्हणून व्हेज नॉन व्हेज जे रेस्टॉरंट आहे, इथं बस थांबलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आत्ता वाजलेले जवळजवळ साडे अकरा वाजलेले आहेत. आपण निघलो होतो पुण्यातून दहा वाजता. तर अजून आपल्याला किती वेळ लागतो ते पोहोचायला ते आपण बघू. तर फायनली मंडळी, आपली गाडी आता निघालेली आहे. अकरा चाळीस, अकरा अठ्ठेचाळीस झालेले आहे आणि आता आपली गाडी इथून निघालेली आहे. आता टाईम झालेला आहे इथे अकरा वाजून पन्नास मिनटं झालेली आहे आणि जवळजवळ वीस मिनटं आपली गाडी इथे थांबलेली आहे, थांबलेली होती. तर आता आपली गाडी निघालेली आहे आणि आता गाडी आपली रिवर्स घेत आहे. फायनली धनश्री हॉटेलवरून आपण निघालेलो आहे आता. कंडक्टर साहेबाजवळ आपल्याला जागा भेटली आहे.
ट्रॅफिक जाम झालं इथे, बघू शकता तुम्ही. काय प्रॉब्लेम झाला काय कळेना, किती वेळचा ट्रॅफिक जाम आहे. हा रस्ता बंद केलेला आहे या साईडचा. पोलीस पण नाही इथे, आता पोलीस एक दोन दिसत आहेत.
चला बाबा, बसून घ्या एक साईडला लगेच.
शिवाई इलेक्ट्रिक महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ. शनी शिंगणापूर सदोतीस, औरंगाबाद एकशे दहा, जळगाव दोनशे आणि आता आपल्या डाव्या बाजूला जो रस्ता चालला आहे तो चालला आहे तारकपूर बस स्टँड भागाकडे. आता आपण नेवासा फाट्याजवळ आलेलो आहे. अजून आपल्याला छत्रपती संभाजीनगरला पोहोचायला जवळजवळ दोन तास लागणार आहे. बघू शकता इथे काही पॅसेंजर आहे, पॅसेंजर उतरतात. आता आपण नेवासा फाटा पास केलंय आणि अजून आपल्याला पोहोचायला जवळजवळ दोन तास लागतात, कारण की रस्त्यामध्ये खूप ट्रॅफिक आहे, रस्त्याचे काम चालू आहे, रस्त्यामध्ये खूप खड्डे झालेले आहेत, त्यामुळे खूप ट्रॅफिक आहे. तर आता अजून आपल्याला दोन अडीच तास गुगल मॅपला फक्त दाखवते. त्यानंतर गाडी अजून भरपूर ठिकाणी जाणार आहे. वाळूजला थांबणार, परत छत्रपती संभाजीनगर मेन स्थानकमध्ये थांबणार, परत सिडकोला शेवट थांबणार. चला बघू किती वेळ लागतो तर. सध्या तर आपण नेवासा फाटा पास केलंय.
फायनली आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये पोहोचलेलो आहोत, पण आपल्याला जायचं आहे सिडको बस स्टँड या ठिकाणी, कारण तिथून आपल्याला समोर जायचं आहे आणि बस आहे जालन्यापर्यंत, पण आपल्याला जालन्याला जायचं नाही. तर जवळजवळ सहा तास आम्हाला मला इथपर्यंत यायला लागले आणि रस्त्यामध्ये खूप ट्रॅफिक होतं, खूप म्हणजे रस्त्याचे कामं चालले आहेत खूप, काय सांगावं तुम्हाला. आता आपण इथं कुठला चौक आहे हा संभाजीनगरमधला, छत्रपती संभाजीनगरमधला कुठला चौक आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. इथून आपली गाडी युटर्न घेते आता. पूर्ण बस छत्रपती संभाजीनगरमध्ये खाली झाली आणि आता बस चालली समोर जालन्याला. आता सिडकोमधून काय पॅसेंजर वगैरे भेटतील ते माहिती नाही, पण आपण सिडकोमध्ये उतरणार आहोत. आणि आता इकडे बघू शकता तुम्ही, हा कुठे चाललाय निराला बाजार, क्रांती चौक, कुठला रस्ता आहे काय माहिती. हा फर्स्ट टाइम मी या रस्त्याने आलोय, कारण आतमधून आली गाडी. निराला बाजार काय लिहिलं आहे. तर मंडळी फायनली पोहोचलोय आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये, पण आपण सिडकोमध्ये आलोय आणि गाडी आता समोर जाणार आहे जालना. जवळजवळ सहा तास टाइम लागला आपल्याला इथपर्यंत यायला. आणि आता मला समोर जायचं आहे, पण मी आता बसने नाही जाणार, तर मी दुसऱ्या गाडीने जाणार आहे. तर मंडळी एवढंच सांगेल, व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला शेवटी व्हिडिओमध्ये नक्की सांगा. धन्यवाद, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.